नमस्कार, मायसेल्फ Vidya Lande, सनेज आणि E S E S I education सिस्टममध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मी आज आली आहे पुण्यामध्ये भोसरी या ठिकाणी आणि अ, इथे सरांना आपल्या प्रोडक्टचा खूप सुंदर असा रिझल्ट आलाय. तर काय रिझल्ट आलाय, त्यांना काय त्रास होत होता, आपण त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, नाव काय सर तुमचं?
दत्तात्रय रोहिदास मडके.
आणि राहायला भोसरीमध्ये?
राहायला भोसरीमध्ये.
अ, आता आपले प्रोडक्ट जे वापरले त्याच्या अगोदर काय त्रास होत होता तुम्हाला?
मला पूर्ण म्हणजे अं, हे सायरोसिसचा त्रास होता पोटावरती, सोरायसिसचा म्हणजे अं, डाग डाग पोटावर पूर्ण असे असायचे.
सोरायसिसचा, हां. ओके.
तर अं, जेव्हापासून मी सनेज प्रोडक्टचं हे नीम साबण यूज करायला लागलो, हा नीम सोपनी आणि ह्या काही सोनानी, तर माझं वजन पूर्ण बहात्तर किलो होतं, ते आता साठ किलोवर आलेलं आहे.
हां. नीम सोप, अकाई सोना. ओके. हां.
आणि जास्त फा हे ह्यांनी रिझल्ट मला असा आला की पूर्ण जे मी अं, पूर्ण पायाला हे असं झालं होतं ना, मला पोटाला पाया होतं, ते पूर्ण माझं नीम सोपनी बरं झालेलं आहे.
पोटाला पण होतं, पायाला पण होतं. आणि किती दिवसापासून त्रास होत होता तो?
मला खूप म्हणजे तसं चार पाच वर्षाचा पूर्ण पहिला लय खूप त्रास झाला याचा.
ओके.
समजा लाईट समजा काही असं हे झालं गेली, समजा असं बसलो, फॅन हे नाही लावलं तर पूर्ण असं पाणी होत होतं, असं हात खाज सुटत होती पूर्ण.
हां, हां. गरम होत. हां. ओके.
ह्या स- नीम सोपनी मला एक आकाश सोनं वापरून दोन प्रोडक्टनी पूर्णच गेले आता, आता काहीच नाही.
नीम सोप आणि फक्त अकाई सोना वापरले, ह्या दोनच प्रोडक्टनी ते पूर्ण पूर्णच गेलंय का? दवाखान्याला खर्च केला होता का तुम्ही याच्या अगोदर?
खूप केला, खूप केला.
किती दवाखाने केले होते?
दवाखाने माझे चार पाच झाले, खर्च पण भरपूर झाला, रिझल्ट काहीच नव्हता.
रिझल्ट काहीच नव्हता. आणि फक्त जर नीम सोप आणि अकाई सोना दोन प्रोडक्ट.
नीम सोप आकाश सोनं वापरून चा वजन माझं बहात्तर होतं तर साठ किलो झालेलं आहे आता.
आणि वजन किती कमी झालं तुमचं? बापरे, म्हणजे जवळपास बारा किलो वजन कमी झाले.
दहा बारा किलो वजन कमी झालंय.
म्हणजे अं, फक्त सोरायसिससाठी सरांनी प्रोडक्ट घेतलं. ऑदरचे पण बाकीचे प्रोडक्ट्स होते, पण प- सरांनी हेच प्रोडक्ट दोनच वापरलेले. आता आपल्याला ब्लड प्युरिफायर वगैरे वापरावं लागतं सोरायसिससाठी, बाकीचे काही टॅबलेट पण असतात, पण सरांनी फक्त अकाई सोना आणि नीम सोप वापरलं. याच्यामध्ये सरांना एवढा जबरदस्त लेवलचा रिझल्ट आला आणि त्याच्यामध्ये वजन पण कमी झालं. मग सर, तुम्ही खुश आहेत का हे प्रोडक्ट्स वापरून?
वजन पण हे खुश आहे आता.
काय वाटतं, इतर सगळ्यांनी प्रोडक्ट्स वापरले पाहिजेत का?
हे सगळ्यांनी प्रोडक्ट वापरलेच पाहिजे. आता सध्या मला शुगरचं पण आहे, शुगरचं किट पण मी चालू करतोय आता.
आता सरांना हा रिझल्ट आलाय, त्याच्यामुळे सर शुगरसाठी पण आपले प्रोडक्ट्स चालू करणार आहेत.
शुगरचं हे करतोय आता.
तर मला असं वाटते प्रत्येक व्यक्तीने सनेजचे प्रोडक्ट्स वापरले पाहिजे. Wish you health, wealth, happiness. Thank you very much.